Solapur शहर व जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. घराघरात पाणी शिरल्याने मौल्यवान वस्तू, कागदपत्रे, अन्नधान्य, औषधे व नगदी यांचे मोठे नुकसान झाले. वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांना अंधारात राहावे लागले. आर्थिक व्यवहार ठप्प झाल्याने नागरिकांसह कामगार वर्ग मोठ्या अडचणीत सापडला आहे. याच आपत्तीमध्ये शहरातील हजारो विडी व यंत्रमाग कामगारांच्या रोजगाराला आधार देणाऱ्या देसाई ब्रदर्स विडी कारखान्याला सुमारे 4 कोटी रुपयांचे नुकसान सहन करावे लागले. पावसाचे जवळपास 5 फूट पाणी कारखान्यात घुसल्याने तेंदूपत्ता, तंबाखू, दोरा व तयार उत्पादने पूर्णपणे खराब झाली. त्यामुळे तब्बल 18,000 विडी कामगारांचा रोजगार धोक्यात आलाय. सदर कारखान्याचे आपत्कालीन विमा उतरवला असून त्याचा लाभ तातडीने मिळवून देण्याची मागणी कामगार नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. यावेळी सीटूचे पदाधिकारी किशोर मेहता, शहाबुद्दीन शेख, अरुण सामल, मोहन कोकुल आदी उपस्थित होते. दरम्यान कॉम्रेड आडम मास्टर यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशीही संपर्क साधून जलसंकट निवारण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे आवाहन केले. आयुक्तांनी पाणी उपसा व निचरा करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती दिली. तसेच MIDCतील म्हणता टेक्स्टाईल कारखान्यालाही 50 लाखांहून अधिक उत्पादनाचे नुकसान झाले असून या उद्योगालाही शासनाकडून मदतीची गरज असल्याचे आडम मास्टर यांनी सांगितले. त्यांनी आठवण करून दिली की 2008 साली याच परिसरात 48 इंच व्यासाच्या पाईपलाईनद्वारे पावसाच्या पाण्याचा निचरा करण्याचा आराखडा तयार झाला होता. मात्र 2000 नंतर तो आराखडा कागदावरच राहिल्याने आज नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या कामातही पावसाळी पाण्याचा निचरा न केल्यामुळे धोका वाढल्याचे त्यांनी निदर्शनास आणले. अशा आपत्तीमुळे केवळ जनजीवन विस्कळीत होत नाही, तर लोकांचा रोजगार, उपजीविका वाचवण्यासाठी ठोस पावले उचलणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे, असे मत आडम मास्टर यांनी व्यक्त केले. त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री व उद्योगमंत्री यांना ईमेलद्वारे सविस्तर अहवाल पाठवल्याचेही सांगितले.